अरे बापरे, अरे कठीण आहे म्हणलं, गारपिटा होते म्हणलं, गारपीट दिसा लागला ना अंदाज. काच करा बा, आबाळ भरपूर आहे. आपला चना सोकलेला आहे एक तर, जीव घाबरा लागला लेकाचं. काय करावं काय नाही. एवढा मोठा चना आहे आपला, पाच एकर चना पूर्ण सुकला, वाढला म्हणलं पूर्ण चना. कुठं कुठं गारपीट पडली म्हणते नाही, कठीण आहे साला. आवाज देतो लेका नाही. ओय ओय झकट पड्या झकट पड्या, हे रे इकडे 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 आले का लेकाचे कामं करतील का जे आपण वावरात येत नाही.
हा काय म्हणता पाटील, आवाज दिला का? काय म्हणता म्हणलं, काय म्हणता?
अबे झाकटपाड्या, हे पाय ना आपला हरभरा किती वाढला म्हणलं. हा आजूबाजूच्या गावावर गावावर म्हणलं गारपिटा व्हायला लागल्या म्हणलं, आबाळ यायला लागला, मजूर कवा पाय तर जेवढं हिरवं आहे तेवढं राहू द्या आणि जेवढं हे वाढलं पूर्ण तेवढं ते सोंगून टाका म्हणलं, रप्प रप्प कवटे टाकून. हा रप्प रप्प गंजी मारून ठेवून देऊ म्हणलं, हे तर आपल्या हाती लागणार नाही म्हणलं. हा मग काय तर ते इम्रानचंही दोन एकर पूर्ण वाळून टणटण झालं ना का. मग काय तर आपलंही त्याच्यासारखंच झालं नाही हे पूर्ण. हां घे ना बा, सरकार तर भाव द्यायला लागली नाही, पण आपल्याला रोजदार लावून पटापट कापून ठेवा लागेल ना म्हणलं चना. मग काय तर.
अरे हो ना पाटील, आता मी काय करू आता तुम्ही सांगा. रोजदार नाही सापडा लागले ना. पोट्टे लेकाचे जे काही उधळेवाले होते ते विहिरीवर चालले लेकाचे. आता बायाचं जे काही आहे ते पाहू आपण, कोणाकडे उधळ्याचे बाया असं नाहीत बाहेर गावचे बोलवा लागेल म्हणलं आठवत नाही. हां काही ना काही सोंग जुगाड करा लागन आणि ते बाया सांगा लागन उधळा घ्या म्हणून बा, आणि उधळ ठरवा लागन. संध्याकाळी पाहतो आता. मग काय तर दोन दिवसापासून फिरावं लागलो बायाकडे, बाया काही काही हुडीच द्यायला लागले नाही म्हणलं. आता काय भाव निघते काय नाही असं चालू आहे त्यांचं. आता पाहू आता काय होते तर, नाही तर आभाळ तर फिरायच लागला, तिथं कोणाच्या हातातच नाही म्हणलं आभाळ.
हा हे लोचे लवकर निपटवा बरं, मी काही घरी राहत नाही म्हणलं राजा, मी दुकान पाहू का हे पाहू का सरपंच काय काय पाहू मी म्हणलं. हं मा मागं बारा लपडे बारा बलुतदार लोचे आहे मा मागं, हे तुम्ही पहा म्हणलं चण्याचं काय आहे तर काढा लवकर याले पाच एकर हे पट्टी जमा करा पटापट, गंजा मारा नाही तर हाती लागणार नाही म्हणलं आपलं गारपीटमुळे. कसं आहे ढिली दुरी सोडायला जमत नाही म्हणलं, आणि हिरवं हिरवं आहे तेवढं सोडून द्या म्हणलं, बाकीचं ते हे जे वाढलं ना एवढंही हाती येणार नाही म्हटलं. गारा जर पडल्या ना तर रप्पा रप्पा आपले पूर्ण दाणे पूर्ण फुगून आपल्याला घोगऱ्याच करायला लागते म्हणलं. मग काय तर घोगऱ्याच होते म्हणलं, घोगऱ्या.
हो ना पाटील, ते तर आहे, घोगऱ्यात होणारच आहे. मग काय काय करणार आहोत आपण आता? मग काय तर हां ते ताडपत्र्यान ते काढून ठेवा तुम्ही, गोडाऊनमधून बाहेर काढा जरा, कोठ्यात फेक जा म्हणलं, मी काढून टाकतो ते घेऊन येतो म्हणलं वावरात नाही. हां उद्यात लगेच बायाला विचारतो काय आहे तर उदडा आवड तुडा ठ ठरवून टाकू काय काय निघते काय नाही जगाच्या रीतीनं म्हणून, आणि देऊन देऊ म्हणलं बायाले. कसं करता मग, हे काय टाइमपास करायचे दिवस नाही आहे म्हणलं. आता आपण आपल्या डोक्यावरच फिरायला लागलं म्हणलं, रात्री गारा झाल्या म्हणते. मग काय तर.
अरे बाबा मी काय करू म्हणलं, म्हणजे मी काय हायगी करायला लागलो का म्हणलं, तुमच्यामुळेच हायगी व्हायला लागली ना, जरा संध्याकाळच्या फिरायला पाहिजे ना तुम्ही, जोडपे कुठं आहे काय आहे बायाची काय आहे नाही, हां कोण सोंगायला घेते काय भाव निघते पहा जरासं, ताडपत्र्या जमा करा, रप्प रप्प गंजील जागा करा, हां आणि रप्प रप्प चालू द्या म्हणलं कापणं. दिवस निघाला की वावरात काय आता चक्कर मारायचं काम आहे ना तुम्हाला, मग एवढंही काम होत नाही का आता, पीक हाती आलेलं तोंडाशी घास आलेलं हां चाललं जातं ना आपलं. मग काय आता एवढं तर करावं लागेल ना आपल्याला, रप्प रप्प रप्प.
घ्या पटकन.
हो म्हणलं, बाया भेटल्या का मी रोजदार पाहतो म्हणलं, एक बाया भेटल्या का लगेच ते रोजदारानं आम्ही दोघं जण गंजीवर राहतो म्हणलं. कवटे घेतो पाहता, रपा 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 गाठोळे येते म्हणलं, गंजी लावतो. मग काय तर चना काय हार्वेस्टर निघत नाही आपला, नाही तर लोक हार्वेस्टर बोलवा लागले म्हणलं.
अरे बाबा, का चना का हार्वेस्टरनं काढता का आपलं? हित हितभर चना नाही राजा, हे हरभरा हित हितभर. मग काय तर हे का हार्वेस्टरमधला चना आहे का काढायचं? काही गोष्टी करता आपलं राजा. हां, घेणार रप रप यानंच करून टाकू ना बायानं मजूरनं. ये उद्या पाय रप रप, जर सोंगायचं असेल तर पाय, नाही तर मग उद्या उद्याचाही दिवस चालला जाईन आपला. संध्याकाळी पहा जरा चक्कर मारा.
ठीक आहे म्हणलं, पाहतो म्हणलं उद्या, उद्या पाहतो म्हणलं, संध्याकाळीच, आजच पाहतो संध्याकाळी. हो येतो म्हणलं तुमच्याच जवळ संध्याकाळीच येतो म्हणलं. या तुम्ही तशी चक्कर मारून, मी असं जातो म्हणलं तिकडे चक्कर मारून असं येतो म्हणलं.